हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी आणि स्वयंपाकामध्ये बनवते मी चपाती, रोट्या आणि भोपळा बनवते. तर इथं बघू शकता मोठा भोपळा आहे, त्यामुळं सुक्का बनवते मी. छोटा असेल तर आमटी करून आमटीमध्ये मिक्स करत असते भोपळा. आणि आता मोठा असल्यामुळे त्याची साल पण काढून घेणार आणि बारीक असा कट करून घ्यायचा. आणि मोठा भोपळा असेल तर मग त्याची साल काढावीच लागते, नाहीतर शिजत नाही पटकन, म्हणून साल काढून घ्यायची. आणि इथं बघू शकता मी भोपळा कट करून घ्यायला लागले. नंतर टोमॅटो कट करून घ्यायचं आणि मसाला तर बारीक केलेलाच आहे, त्यामुळे आता लसूण वगैरे सोलायची काही गरज नाही. हे पटकन आता बारीक करून घ्यायचं. चपात्याचं पीठ पण आहे सकाळचं, त्यामुळे चपात्याचं पीठ पण मळायचं नाही, त्यामुळे पटकन आता स्वयंपाक आहे तर होतोय, जास्त वेळ लागत नाही, अर्ध्या तासाच्या आतमध्ये होतो. इथं जे जे थोडेसे मोठे वाटत होते भोपळा तर त्याला पण थोडंसं बारीक कट करून घेतलं. आणि आता टोमॅटो आहे तर काढते. आणि संत्रीचा गोंधळ पण तुम्ही ऐका बघा कसा करतो.
मम्मा, हे काय आहे?
लोकी.
लोकी पटो, लोकी पटो.
लोकी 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 है.
लोकी पटो, लोकी.
लोकी कहते हैं उसे, लोकी. राहू दे.
लोकी पटो, लोकी पटो, लोकी पटो. Cut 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 बोंडे वो 80 नक्के पूरे दो रात के सो में निकला धागा सानी पूनी मनी पुनी फचो फचे फचे मारे फचे टाक टाक टाक.
सो सो. 80 90
पूरे सो रात के बच्चे पूरे वो 80.
कौन से निकला धागा, हम तुम्हारे मामा, मामा गए दिल्ली, वहाँ से लाए.
मामा हो गए गमजा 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 गंगा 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 गंगा.
मामा हो गए गंजे, मामा गए दिल्ली, वहां से लाए बिल्ली, बिल्ली करे म्याओ म्याओ.
मामा की बन गई चटनी चटनी.
चटणी चटणी चटणी.
चटनी.
राहू दे ना, भांडी वाजवू नको.
चटनी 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 छटरी.
भंडी भंडी गंडी वाजवायची नसतात. गो.
छटरी छटरी छटरी. मैं गो आउट नहीं म्हणूंगा, मैं ठेले ठेले असं म्हणूंगा. ठेले ठेले यार, तूने टुकड़े कर दिए. चलो, इसको ऐसे करते हैं.
नो नो, जाओ.
नो नो, मैं करूंगा ही.
No no.
मैं करूंगा ही. नो नो, बस.
तू मोठा झाल्यावर स्वयंपाक शिक आणि मग मी जाऊन सोफ्यावर बसेल, तू किचन मध्ये सगळा स्वयंपाक करत जा. चालेल? करणार ना मोठं झालं?
खच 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 खच. खट कट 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 बोल दे वो.
मोठं झालं. मोठं झाल्यावर स्वयंपाक करणार का सांग मला पहिले.
सो में का धागा सोनी तारा छची छची छे.
जो भी निकला धागा जो भी
निकला धागा.
कट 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 बोंदे 80 टके बोले आके बचे बोंदे बोने बोने बोंदे बोने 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 बोने. अभी थोड़ा सा मोटा झालं आहे का? अजून
आता तो मोठाच होणार ना, छोटा तर थोडी राहणार आहे.
हे बघा, मी अजून मोठं झालं. कट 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 बोंदे बो 80 टके बोलायचं.
तर हे असा असतो संचितचा गोंधळ. त्यामुळे मी आता काय बोलते काय तुम्हाला कळते का?
सोने का धागा सोने से ओली हटाओ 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 हटाओ.
राहू दे ना संचित, कशाला भांडी पाडायला लागलाय? तर साईडला भांडी कुठं भांडी पाडू नको, परत घासून ठेवलेली भांडी उगाच करायला लागलाय तिरकट.
एक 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 लत्ती लत्तन था उससे एक फल.
लोकी लोक ते फ्लावरची हिंदी पोयम ते काय तर बैंगन ले लो लाल मटर काय आहे आहे ना
और सब्जी वाला घर पर आया, तरह तरह की सब्जी लाया, गोभी बैंगन आलू ले लो, मटर टमाटर पालक ले लो, धनिया की चटनी पिसा, गरम गरम पकौड़ी खाओ.
पकोडे.
तर असा असतो संचितचा गोंधळ. आणि आता भोपळा आहे तर शिजायला टाकला आणि आता लगेच चपात्या रोट्या बनवून घ्यायच्या. तर आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगते गॅसची बचत कशी करायची. तर माझा गॅस आहे तर जवळपास एक डिसेंबरच्या 24-25 तारखेला जोडला होता. आणि मी कसं करत असते, गॅस कधी पण जोडला की कॅलेंडरमध्ये लिहून ठेवत असते. आणि आता मार्चची जवळपास एक 16-17 तारीख आली, अजून गॅस संपला नाही. आणि फेब्रुवारीमध्येच विशेष म्हटलं तर मी गॅस दुसरा बुक करून आणून ठेवला आहे, कारण वाटतंच की आता संपला म्हणजे अचानक काय करायचं, त्यामुळे मी आणून दुसरा गॅस पण ठेवला आहे. तरी पण अजून गॅस काही संपला नाही. त्यामुळे गॅसची बचत कशी करायची किंवा मी कसं करत असते तेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगते. तर होतं काय, बऱ्याच जणांना स्वयंपाक करायला थोडासा लेट होतो, उरकत नाही स्वयंपाक करायला. तर अशा वेळेस काय करायचं, सगळी स्वयंपाकाची तयारी आहे तर करून घ्यायची आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करायची. जसं की इथं बघू शकता, मला रोट्या बनवायच्या होत्या तर रोट्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेतले आणि नंतर संचितला चपाती करायची होती, चपातीचा पण मी छोटासा गोळा तयार करून घेतला होता. आणि खूप जणांना कशी सवय असते, कुठल्या पण सुक्या भाज्या करायला लागले की पटकन पाणी ओततात आणि पटकन पाणी ओतलं की मग त्या भाज्या काही पटकन शिजत नाहीत. त्यामुळं भोपळा असो, वांगं, बटाटा, फ्लावर, कोबी काही का असे ना, ज्यावेळेस आपण सुक्या भाज्या बनवतो ना त्यावेळेस तिला मिठामध्येच एक 70-80% शिजवायच्या. आणि मिठाच्या पाण्यामध्ये ज्यावेळेस आपण भाज्या शिजवतो त्यावेळेस एक 5 ते 10 मिनिटात भाज्या शिजतात. त्याच वेळेस आपण पाणी ओतलं की मग ते भाजीला एक अर्धा तास लागतो. आता उदाहरण द्यायचं झालं तर वांग्याचं कालवण म्हणा किंवा बाकीचं कोणती पण शेंगेचं कालवण म्हणा, वांगं शेंग, आता वांग्याचं कालवण आपण करायला लागलो की आपण कसं फोडणी दिली की लगेच पाणी होतं, तर ते वांग्याचं कालवण शिजायला किती अर्धा तास तर सहज जातो. तेच आपण सुक्कं वांगं करायला घेतलं तर वाफेवरच फक्त आपण सुक्कं वांगं बनवतो, त्यावेळेस ते सुक्कं वांगं लगेच 10 मिनिटात शिजतं. तर असं असतं. त्यामुळे माझे जास्त करून पातळ भाज्या नसतात, सुक्या भाज्या जास्त असतात आणि सुक्या भाज्या त्यातल्या त्यात मी मिठामध्ये बनवत असते. त्यामुळं मिठामध्ये म्हणजे मिठामध्ये जास्त शिजवत असते. 70-80% भाजी मी मिठामध्ये शिजवत असते, म्हणजे पाणी कसलंच ओतत नाही, मिठाला जे पाणी सुटतं त्याच्यातच शिजवत असते त्यामुळं. आणि तर रोट्यांमध्ये पण तुम्ही बघितलं असेल, वरची रोटी म्हणजे शेकते तोपर्यंत खालची रोटी माझी लाटून तयार होते. तर असं पटकन चलाकीनं स्वयंपाक केला की गॅसची बचत आहे तर होती. आणि आता जवळपास माझा तुम्हीच बघा, आता डिसेंबरमध्ये मी एक 25-26 तारखेला गॅस लावला होता आणि आता मार्च आला आहे, मार्चची एक 16 तर 17 तारीख आली. अजून पण असं वाटत नाही की गॅस संपतोय, संपेल तरी पण आता आहे, टाकी आणून ठेवली आणि त्यामुळे काही कधी जरी संपला तरी लावायचा. आणि असं पण नाही की स्वयंपाक कमी असतो, मला सकाळचा नाश्ता असतो, दुपारचं जेवण असतं, 4-4:30 वाजता चहा असतो. तुम्हाला तर माहितीच आहे, चहा तर मी 2-3 वेळा पित असते आणि चहा मला चांगला उकळलेला लागतो, त्यामुळे 10-15 मिनटं गॅस तर चालू असतो चहाला. अधूनमधून संचीसाठी पण काही ना काहीतरी असतं. पण मी कसं करते, उभा राहून लक्ष देऊन पटपट स्वयंपाक करत असते. असं फोनवर बोलत वगैरे असं काही नसतं माझं. पटकन पहिला स्वयंपाक करून घ्यायचा आणि मग बाकीचे जे काही कामं असतात ते करून घेत असते. आणि जास्त करून कशा सुक्या वगैरे भाज्या असतील, आता मेथी, शेपू काय का असेना, पालक, तर ते काय करत असते मी ज्यावेळेस चपात्या करत असते त्याच्या अगोदर पहिली सगळी तयारी करून घेते. तुम्ही खूप जणांनी बघितलं पण असेल, लसूण सोलून घ्यायचा, पालक कट करून घ्यायचा आणि चपात्या रोट्या बनवून झाल्या की लगेच त्याच तव्यामध्ये फोडणी द्यायची. असं केलं की स्वयंपाक पटकन होतो आणि गॅसची पण बचत होते. तर असं छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तर लक्षपूर्वक असं आपण लक्षपूर्वक स्वयंपाक वगैरे केला की मग गॅस आहे तर वाचतो. आणि मला तर आनंद झाला आहे, आता जवळपास किती दिवस झाला गॅस असा जात नाही, नाहीतर बऱ्याच जणांना 1.5 महिन्यात जातो गॅस, तसं मला भरपूर असा गॅस आहे तर गेला आहे. आणि असं पण नाही की स्वयंपाक पण थोडासा असतो, 3-4 टाईम असतं तर काही ना काहीतरी गॅसचं चालूच असतं. संचितमुळं तर मला सारखं काही ना काहीतरी करावंच लागतं वेगळं. चिकन असतं अजून, तुम्हाला माहिती आहे चिकनला तर किती गॅस लागतो. चिकन मटन पण असतं अधूनमधून. आणि मी कुकरमध्ये चिकन शिजवत पण नाही, कढईमध्येच चिकन शिजवते. कुकरमध्ये शिजवलं की 1-2 शिट्ट्यामध्ये गाळच होतं चिकन, त्यामुळे मी सध्या कुकरमध्ये न लावता कढईमध्ये चिकन वगैरे शिजवून घेते. त्यामुळे चिकन मटन नॉनव्हेज असेल तर त्याला तर अजून गॅस लागतो, तरी पण माझा गॅस आहे तर बऱ्यापैकी अजून म्हणजे अजून संपला नाही. आता हा व्हिडिओ टाकते मी आता एक 16 17, आज किती 16 का 17 तारीख आहे, तर आणि गॅस संपला की मी तुम्हाला सांगेन. पण हा बघा आता माझा गॅस संपलाय, अजून तर वाटत नाही गॅसकडे बघून संपलाय. तर असं तुम्ही पण करा. म्हणजे कसं होतं, सगळ्यांनाच वाटतं की आता गॅसची बचत व्हावी, पैसे सगळ्यांचे वाचावे, असं कोण आहे, किती जरी पैसे असलं तरी सगळ्यांनाच वाटतं की हा बाबा पुन्हा अजून थोडंसं वाचवून अजून थोडीशी सेविंग करावी, असं सगळ्यांनाच वाटतं. किती जरी पैसे असले तर सगळ्यांना कमीच वाटतं आणि सगळ्यांना वाटतं की हा बाबा हे जरा जास्त दिवस आपल्याला जावं. चला तर आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला ते नक्की सांगा. आणि या